रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ज्या शरद पवारांवर टीका केली आज त्यांचे पाय धरण्याची गीतेंवर वेळ आली- अनिकेत तटकरे यांचे टीकास्त्र. सुनिल तटकरे यांच्या प्रचारात अनिकेत तटकरे यांचा प्रचाराचा झंझावात. 32 लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनिल तटकरे यांचा मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे. रोह्याच्या खांब कोलाड विभागात अनिकेत तटकरे यांनी प्रचाराला दमदार सुरुवात केलीय. गाव खेड्यापाड्यात जनतेतून तटकरे साहेबांना मोठी पसंती आणि प्रतिसाद मिळतोय. आमदार अनिकेत तटकरे यांनी यावेळी विरोधक अनंत गीते यांच्यावर सडकून टीका केलीय. सुनिल तटकरे 365 दिवस जनतेसाठी ॲक्टिव्ह आहेत, तर अनंत गीते साहेब 5 वर्षे गायब असल्यानेच त्यांच्यावर जनसंवाद यात्रा काढण्याची दुर्दैवी वेळ आलीय. अनंत गीते यांनी सभेत मुठी आवळून बोलताना रायगड रत्नागिरीच्या विकासाचा अजेंडा घेऊन बोलावे. अनंत गीते यांनी ज्या शरद पवारांवर टीका केली आज ते त्यांचेच पाय धरतात, अशी टीका तटकरे यांनी केली.
गीते साहेबांनी प्रचाराची कालपासून मला वाटतं काही सुरुवात केली आहे. जनसंवाद दौरा काहीतरी केला असे मी ऐकतोय, पाहतोय सगळीकडे. खरं तर गीते साहेबांवर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची, कारण गेले 5 वर्षात गीते साहेब रायगड रत्नागिरीमध्ये दिसलेच नाही लोकांना, जनतेला, म्हणूनच त्यांच्यावर वेळ आले. तटकरे साहेब 365 दिवस 24 तास हे जनतेसोबत राहिल्यामुळे असे कधीच जनता संवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षावर आलेली नाही. त्यामुळे माझी गीते साहेबांना इतकीच विनंती राहील, एक रायगडचा नागरिक म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एकच माझी मागणी गीते साहेबांकडे राहील की जे प्रचाराच्या दरम्यान, ह्या जनसंवादाच्या दरम्यान अर्धा अर्धा एक एक तास मुठी आवळून जे भाषणं करतायत त्या भाषणामध्ये किमान 10 मिनटं तरी त्यांनी रायगडच्या विकासासाठी, रत्नागिरीच्या विकासासाठी, कोकणाच्या विकासासाठी आपलं योगदान काय, किंबहुना पुढचा आमचा अजेंडा काय, याविषयी जर बोलले तर अधिक संयुक्ती राहील.
भाई, असं देखील त्यांनी म्हणलेत की सुनील तटकरे यांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसले म्हणून.
ज्या अनंत गीते साहेबांनी वर्ष दीड वर्षापूर्वीच श्रीवर्धनला रानवलीला जी काय बैठक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचा जन्म कशा पद्धतीने झाला, आदरणीय नेते श्रद्धेय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना त्यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणारे म्हणून उद्देश केला आणि आज ते कोणाचे पाय धरतात गीते साहेब हे आपण सर्वजण पाहतोय. त्याच्यामुळे खंजीर कोणी खुपसला ह्याच्यापेक्षा ह्या निवडणुकीच्या दरम्यान लोकहिताची कामं विकासाच्या बाबतीत जर आपण बोललो तर मला वाटतं अधिक संयुक्तिक राहील.
धन्यवाद.